नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला तब्बल 115 दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र यातला एक आणखी आरोपी फरार आहे. दुसरीकडे या प्रकरणातली जी सुनावणी आहे ती बीडच्या न्यायालयामध्ये सुरू झालेली आहे. यामधले जे आरोप आहेत ते सुद्धा अद्यापर्यंत लावण्यात आलेले नाहीत. अर्थातच चार्ज फ्रेम अद्यापर्यंत झालेला नाही. दुसरीकडे हे संपूर्ण प्रकरण फास्ट ट्रॅकवरती चालवावं असं देशमुख कुटुंबियांची मागणी आहे. आज गृहराज्यमंत्री योगेश कदम मस्साजोगमध्ये आले होते, त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली होती. माझ्यासोबत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आहेत. त्यांच्याशी आपण या संपूर्ण प्रकरणावरती आणि संपूर्ण विषयावरती संवाद साधणार आहोत. आज मस्साजोगमध्ये तुमची भेट घेण्यासाठी गृहराज्यमंत्री आले होते. त्यांच्याकडे एक महत्त्वाचं गृहराज्यमंत्री आणि महसूल मंत्री पद आहे. तुम्ही त्यांच्यासोबत काय संवाद साधला किंवा नव्यानं काही मागण्या केल्यात का आणि त्यांनी तुमच्याशी काय बोललंय?
गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेब आज आले होते. आमच्याशी त्यांनी भेट घेतली, सांत्वन केलं आणि जे काही प्रश्न आहेत किंवा जी काही घटना आहे याविषयी एकदम खोलवर जाणून घेतलं की आत्ता सध्या हे जे आरोपी आहेत त्यांना वागणूक कशी दिली जाते, त्यांचं पहिली पार्श्वभूमी काय आहे किंवा समजा त्यांना हे सगळं करताना ह्या गोष्टीची जाण कशी झाली नाही की आपण एवढा मोठा गुन्हा करतोय आणि ह्याच्यात कुठंतरी कशासाठी हा गुन्हा केला. त्यांचं नेहमीचीच ही गोष्ट जी होती, अपहरण करणे, गुन्हे करणे आणि हे कोणासोबत ह्यांची हातमिळवणी कोणासोबत होती किंवा ह्यांना अभय कोणाचं होतं, तर स्पष्ट आहे. आम्ही सगळ्या मीडियासोबत बोलतोय, आम्ही सर्वांसोबत बोलतोय, म्हणजे आमच्याकडे सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत. जसे की जो कृष्णा आंधळे फरार आहे तो मागच्या 2 वर्षापासून 307 या गुन्ह्याखाली फरार होता, परंतु केज पोलीस स्टेशनमध्ये, केज पोलीसच्या आवारात किंवा काही राजकीय लोकांचे जे ऑफिस होते त्यामध्ये पोलिसांसोबत ह्यांचे उठबस असायची, बैठका असायच्या. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही योगेशजी कदम साहेबांना एकदम स्पष्टीकरण दिलं त्या सगळ्या गोष्टींचं. ही गुन्हा घडण्याच्या अगोदर जी ॲट्रॉसिटी होती दाखल केली असती तर ही गुन्हा घडला नसता. अशा देखील सगळे बारकावे, सगळ्या गोष्टी या तोंडीसुद्धा आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मी त्यांना स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि तसंच लिखित स्वरूपातही त्यांना दिलेलं आहे. आता हे महत्त्वाचं आहे की आता ह्याच्यात कशी अंमलबजावणी होते आणि अंमलबजावणी झाल्यावर आपोआपच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आमच्या भेटीदरम्यान झाल्या त्याचं म्हणजे स्पष्ट होणार आहे की त्याच्यावर काय कारवाई केली गेली.
आता तुम्ही हे प्रकरण फास्ट ट्रॅकवरती चालू तुम्ही मागणी करताय आणि लोकांची सुद्धा तशीच मागणी आहे, त्या अनुषंगाने काही त्यांच्याशी संवाद साधला का?
त्यांना दिले मागणीचं पत्र दिले एक आम्हाला, म्हणजे आमच्या कुठल्या मागण्या आहेत तर त्याच्यात ती मागणी आहे की हे सगळं प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावं. दुसरा विषय असा आहे की मोकोका अंतर्गत कारवाई झालेले खुनातले आरोपी या जेल प्रशासनानं ह्याच्या अगोदर कधी इथं ठेवलेले आहेत का, त्याची देखील माहिती आम्हाला मिळणं महत्त्वाचं आहे आणि हे आरोपी आर्थर रोडला यांची रवानगी करण्यात यावी असं देखील आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
अशी ही मागणी होती की आता वाल्मिक कराड असेल किंवा त्याच्यासोबतचे जे इतर सगळे आरोपी आहेत त्यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी आता जेल प्रशासनानं दिलेलं स्पष्टीकरण सुद्धा समोर आलं की जो वाद झाला त्यामध्ये वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून सुदर्शन घुले असेल, प्रतीक घुले असेल, हे जे काही हत्या प्रकरणातले आरोपी होते तेच आतमध्ये सुद्धा वाद घालताना आता समोर आलेलं आहे, ज्यामध्ये जी तक्रार दिली गेली गीतेंकडून त्या तक्रारीत स्पष्ट उल्लेख आहे. मग यावरती या सर्व आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवावं किंवा त्याबाबतचा काही निर्णय घ्यावा असं तुम्ही काही मागणी केली आहे का?
हे देखील आम्ही त्याच्यात स्पष्ट केलंय की हे सगळे आरोपी वेगवेगळ्या जागेवर पाठवा, जेणेकरून ह्यांची जी मगरुरी आहे जेलमध्ये गेल्यावर सुद्धा, एकतर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात गंभीर गुन्हे आहेत, आत्ताचा खुनाचा गुन्हा आहे, या लोकांना मध्ये सुद्धा एवढी मगरुरी असेल तर ते या समाजामध्ये वागत कसे होते याचं उत्तर कुणाकडे नसेल, कारण का खूप चुकीच्या पद्धतीने ह्यांनी गुन्हेगारी वाढवलेली आहे. आणि ह्याच्यात मुख्य गोष्ट एक आहे की हे स्वतःच्या जीवावर काय करू शकत नव्हते, यांना पाठबळ देणारे जे कोणी आहेत त्यांना खरं तर ह्याच्यामध्ये आरोपी आणलं पाहिजे, ते आरोपी झाले पाहिजेत आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
तुम्ही दोन गोष्टींची मागणी केली होती, कारागृह प्रशासनाकडं CCTV footage मागितलं होतं आणि दुसरी मागणी होती ती CDRची. या मागण्या तुमच्या पूर्ण झाल्यात का? आणि CDRमध्ये आणखी काही लोकांचे नावं येण्याची शक्यता आहे किंवा ते आलेत अशी माहिती आहे, त्याबाबतची तुमच्याकडे काय माहिती आहे?
हे संपूर्णतः 3-4 डिसेंबरपासूनचा हा सगळा खेळ आहे. 3-4 तारखेपासून ह्यांचं षडयंत्र हे रचत होते, ह्यांनी सगळं नियोजन केलेलं होतं तसं. परंतु विषय याच्यात असा आहे की 3, 4, 5 तारखेच्या जे काही घटना आहेत, जे काही हे आरोपी मुंबईला जिथं कुठं राहिले असतील तिथं त्यांची काय डील झाली कुणासोबत, हे सगळं अस्पष्ट आहे. ह्याचं स्पष्टीकरण अजून कुठेही आलेलं नाही. परंतु खरा कट जो शिजला तो या डिसेंबर महिन्याच्या 1 तारखेपासून, आणि त्याचे काही पुरावे देखील आहेत, ते पुरावे देखील लवकरच मीडियाच्या मार्फत तुमच्याकडे दिले जातील आणि यावर प्रश्न विचारला जाईल किंवा त्याचं आम्हाला उत्तर पण अपेक्षित आहे की याबाबत तपास कशासाठी झाला नाही.
आणखी एक गोष्टी आहेत याच्यामध्ये की नव्याने हा तपास व्हावा ही मागणी तुम्ही पुन्हा करणार आहात का? कारण वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आता पुन्हा समोर येतात, ज्या मध्ये मुंबईतले काही फोटो आता समोर आले, ज्यामध्ये 4 डिसेंबर, 5 डिसेंबर आणि 6 डिसेंबरचे फोटो आहेत. धनंजय मुंडेंची आरोपी वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांनी तिथे भेट घेतली आणि जो सुदर्शन घुलेचा कबुली जबाब आहे त्या जबाबामध्ये सुद्धा 5 तारखेचा उल्लेख आहे. 5 तारखेला संध्याकाळी या लोकांची भेट झाली होती आणि 5 तारखेच्या संध्याकाळी 3 कॉल हे विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला केले होते आणि तिथूनच ह्या सगळ्या गोष्टी ठरल्या किंवा फायनल झाल्या असं म्हणता येईल. मग ही लिंक पोलिसांनी तपासात सोडली का?
आणि दुसरी गोष्ट जी होती त्यामध्ये सह आरोपी तुम्ही करा, इतर जे लोक आहेत जे सारख्या आरोपींच्या सोबत दिसतात तीही यामध्ये कुठं आलेलं नाही तपासात. मग या सर्व गोष्टींच्या अनुषंगानं तुम्ही काही नव्यानं तपास करावा अशी मागणी करताय?
नाही, केज पोलिसांनी जो तपास केलेला आहे ते आम्ही 1 डिसेंबरपासून अशी आमच्याकडं जे काही पेपर तयार आहेत, परंतु ह्याच्यामध्ये मी काही माहिती घेतली असता असं मला त्याच्यातून कळालं की जर आपण न्यायालयीन समितीकडे ही सगळी माहिती पुरवली म्हणजे दिली तपासणीसाठी तर ते कडक कारवाई करू शकतील. तीच जर इकडे दिली आणि इकडे जर काही कमी कारवाई झाली तर परत ती परत रिपीट ते कारवाई करू शकत नाहीत. म्हणून न्यायालयीन समितीकडे आम्ही तो ड्राफ्ट जो आम्हाला द्यायचा आहे तो आमचा तयार आहे. त्याच्यामध्ये 1 डिसेंबरपासून ते CIDकडे तपास वर्ग करायच्या अगोदर ज्या काही घटनाक्रम घडला आहे मग त्याच्यामध्ये कळंबचं जे कनेक्शन आहे हे आरोपीनं जबाबामध्ये दिलेलं आहे की काय कनेक्शन होतं ते देखील केज पोलिसनं म्हणजे तपास नाही केलेला त्याचा, किंवा हे आरोपी 3, 4, 5 तारखेला ज्या मुंबई या ठिकाणी होते, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांची कॉल रेकॉर्डिंग आहे, त्याचा तपास पोलिसनं घेतलाय का नाही यामुळेच आपण CDR मागितले आहेत. आपण रिइन्व्हेस्टिगेशनसाठी सुद्धा एक प्रयत्न करतोय आणि त्या 8 ते 13 दिवसातला जो तपास आहे पहिल्या ते आपण सर्वांसमोर आणणार आहेत. आणि ह्याच्यात जर कोणी काटकसर केली असेल, कर्तव्यात कसूर केली असेल तर त्यांना शिक्षा होणार म्हणजे होणार, हे आम्ही मागून घेणार आहे.
आता न्यायालयीन चौकशीमध्ये या सर्व गोष्टी ची चौकशी होईल असं तुम्हाला वाटतं का? कारण स्वतः मंत्री त्या ठिकाणी सातपुडा बंगल्यावरती ही बैठक झाली होती किंवा भेट झाली होती असं म्हणता येईल. विशेष प्रेक्षकांना हे सांगायचं की खंडणी प्रकरणात जी बैठक झाल्याचं सांगितलं जातं ती बैठक वेगळी होती आणि 4 डिसेंबर 5 डिसेंबरला पुन्हा भेट किंवा बैठक असं म्हणता येईल या हत्या प्रकरणातल्या आरोपींची मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत झालेली होती, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत. आणि त्याबाबत तुम्हाला वाटतं का की आता कुणीही असेल तरी यामध्ये चौकशी होऊन किंवा त्यावरती कारवाई होईल?
नाही, ह्याच्यामध्ये कुणीही असू द्या, देशमुख कुटुंबियाला, ह्या गावाला, पूर्ण समाजाला, त्या समाजातले पूर्ण 18 पगड जातीतील लोक, सगळे लोकप्रतिनिधी जे की या न्यायाच्या भूमिकेत आहेत पहिल्या दिवशीपासून, त्या लोकांना ह्याचं काही घेणं देणं नाही की समोर कोण आहे. जे कोणी आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे. आम्ही त्यांना शिक्षाच करून घेणार आणि ते पण सगळ्या खऱ्या बाजू मांडून आणि त्यांना शिक्षाच झाली पाहिजे, त्याच्याशिवाय हे सगळ्या गोष्टी बंद होणार नाहीत.
आता एक मेसेज व्हायरल होतोय. काल उपमुख्यमंत्री अजितदादा बीडमध्ये आले, त्या दौऱ्याच्या दरम्यान आमदार धनंजय मुंडे हे अनुपस्थित होते. मुंबईमध्ये ते त्यांच्या मुलीच्या एका फॅशन शोसाठी उपस्थित होते. दुसरीकडं वैभवीचा फोटो व्हायरल होतोय त्यासोबत की एक मुलगी आपल्या बापासाठी न्याय मागते आणि धनंजय मुंडे अद्यापर्यंत इथं आलेले नाहीत. मग या सर्व गोष्टींकडे तुम्ही कसं बघता? ते बीडमध्ये येण्यासाठी टाळतायत सध्या.
नाही, ते ज्याची त्याची मानसिकता असते, ज्याचं त्याचं नेचर असते, त्यांनी जर त्यांच्या मुलीला तसं जे काही वागणूक आहे त्यांची ती दिली पाहिजे. मायेचा हात, दातृत्व, मातृत्व ह्या सगळ्या गोष्टी ह्या आहेत. परंतु वैभवीची जाण मी त्यांच्याकडून नाही अपेक्षा ठेवू शकत की त्यांनी तशा बाजूने तिचा विचार करावा. तिच्यासाठी जे काही आत्तापर्यंत 4 महिन्यात जे काही लोक आणि ज्या काही लोकांनी सगळ्या सर्व समाज घटकातील सगळ्या लोकांनी जे काही देशमुख कुटुंबियाला आधार दिला, सांत्वन केलं, ते खूप मोठं आहे. त्याच्यावरच देशमुख कुटुंबीय कुठंतरी आशेनं, कुठंतरी न्यायाच्या प्रतीक्षेत आणि न्याय मिळेल ह्या अपेक्षेनं आहे. म्हणून मी त्या गोष्टीवर जास्त काही बोलणं माझं चुकीचं ठरेल, म्हणून मी काही जास्त त्या गोष्टीवर बोलत नाही.
नक्कीच या सर्व गोष्टींमध्ये आता न्यायाची अपेक्षा आहे. दुसरीकडे न्यायालयीन चौकशीमध्ये या सर्व गोष्टी समोर येतील आणि सर्वांवरती कोणी असेल तरी कारवाई होईल, अशी प्रतिक्रिया स्वतः धनंजय देशमुख यांनी दिलेली आहे. दुसरी लिंक आता समोर आली आहे, ती म्हणजे मुंबईची लिंक आहे या संपूर्ण हत्या प्रकरणामध्ये. आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आणि आता काही फोटोसुद्धा समोर आले, त्यानुसार मंत्री धनंजय मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे यांची वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेने भेट घेतली होती आणि त्यानंतरच 5 डिसेंबरला सुदर्शन घुलेला या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय करायचं याबाबत 3 वेळा विष्णू चाटेने फोन केला होता. यामुळे संपूर्ण लिंक जी आहे ती पुन्हा एकदा तपासातून पुढे येणार का आणि जर यामध्ये इतर कोणी आरोपी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.